हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबा चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हा ब्लॉग जरा स्पेशल आहे, साखरपुड्याचा ब्लॉग आहे, ताईच्या मुलीचा साखरपुडा आहे. आणि इकडे माझी मेहंदी काढायची राहिली होती आणि मुली त्या मुलीच असतात. तर मला म्हटली लाडूबाई की तुझ्या हातावर मेहंदी नाही आहे, तर मग 12:30 वाजता ती माझ्या हातावर मेहंदी काढायला बसली, कारण तिने मेहंदी काढून आणली होती ताईकडनं आणि माझी गडबडीत राहिलीच होती. तर त्यामुळे तिने मग रात्री मला मेहंदी वगैरे काढून दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित आवरलं आणि इकडेच साखरपुडा असल्यामुळे दुसऱ्या गावी काही आपल्याला जायचं काम नाही, तर आम्ही दुसऱ्या दिवशी साखरपुड्याच्या दिवशी आम्ही निघालो सकाळी. तर 9:30 9:45 वाजले होते आणि साखरपुडा होता 12 वाजता. तर त्यानंतर मग आता ताईकडे निघालो आणि ताईकडून मग तिकडे कार्यालयात वगैरे जाणार आहोत, जिकडे आपला साखरपुडा करण्याचं ठरलेलं आहे त्या ठिकाणी. तर निघालो आहे आता आणि खूप छान सकाळी सकाळी मस्त फ्रेश वाटत होतं आणि थोडंसं पावसाचं वातावरण होतं, पण पाऊस वगैरे काही पडला नव्हता. नंतर पोचलो ताईकडे. इकडे सगळ्यांची तयारी चाललेली आहे. ही आमची दुसरी दिदी आहे, ताईची मुलगी, तर तिची पण तयारी झालेली होती. नंतर इकडे सगळेजण तयारीच्या गडबडीत लागले होते, बाकीचे जण हॉलमध्ये गेलेले होते आणि मोठी ताई पण आलेली होती. तिचं ब्लाऊज तिने वेअर केलेला आहे, आपण जो शिवलेला आहे तो, तर कटिंग मी दाखवली होती तुम्हाला, तर खूप छान बसला तिला. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आलो आणि इकडे अजून त्यांचे पाहुणे काही आलेले नाही आहे, तर थोड्याच वेळात ते पण येणार होते. त्यानंतर इकडे तोपर्यंत नाश्ता वगैरे सगळ्यांनी केला आणि नाश्त्यात पोहे वगैरे होते. तर सगळेजण या ठिकाणी जमलेलो होतो. ताई होती, मोठी ताई होती, नंतर माझ्यापेक्षा जी मोठी ताई आहे ती होती, नंतर बहिणीची मुलगी, तिला तुम्ही बघत असाल नेहमी ब्लॉगमध्ये. नंतर नाशिकमधली ताई माझी, हे आमचे बाबा आणि मागे आमच्या मुली आहेत, त्यांचाही नाश्ता करणं चाललेलं होतं. तर इकडे बघू शकता तुम्ही. आणि आमची नवरीबाई, तिची पण तयारी झालेली होती आणि इकडे ती पण नाश्ता करते. तर ही आमची छकुली, तर मम्मासोबत ती पण बघा कशी मॅचिंग मॅचिंग फिरते आणि तिला तर खूपच मजा येत होती की काय चाललं आहे म्हणून. तिचं हे पहिलंच मोठं असं फंक्शन आहे, ती अटेंड करते. इकडे आता मस्त नवरदेव नवरीची ग्रँड एंट्री होणार होती आणि स्टेजवर गेल्यानंतर पूजा वगैरे भटजींनी केली. त्यानंतर त्यांनी आणलेली साडी नवरीने वेअर केलेली होती आणि इकडे आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चाललेला होता. तर ओट्या वगैरे भरल्यानंतर पुन्हा मग पुढचा कार्यक्रम होता की वन पीस वगैरे वेअर करून मग त्यावर रिंग वगैरे घालणार होते, केक कटिंग होणार होता, असं काही पुढचा प्रोग्राम होता. तर इकडे आता सगळ्या जणांनी 5 सुवासिनी ज्या असतात त्या ओट्या भरत असतात. तर इकडे मी पण ओटी भरून घेतली भटजींनी सांगितल्याप्रमाणे आणि सगळा रीतसर आपला जो साखरपुड्याचा कार्यक्रम असतो तर तो इकडे चाललेला होता. त्यानंतर पूर्वी कसं असायचं ना की छोटे छोटे असे कार्यक्रम होत असायचे आणि खूप काही असं नसायचं, पण आता जसं नवीन ट्रेंड निघतो तसंच मुलींना पाहिजे असतं. तर या ठिकाणी मग तिने साडी बदलवली आणि वन पीस वेअर केला. इकडे नवरदेवाने पण चेंज केले होते कपडे आणि त्यांची पुन्हा एंट्री होणार होती आणि नंतर मग स्टेजवर गेल्यानंतर पुढचा कार्यक्रम. तर खूप छान असं मस्त वाटतं सगळ्यांना, खूप सगळे आनंदी आनंद सगळीकडे होता. तर इकडे सगळ्यांचं वेगळं आणि फोटोग्राफरचं काहीसं वेगळंच चाललेलं असतं. त्यांना बाकीच्या पाहुण्यांशी काही घेणं देणं नसतं, त्यांचं काम ते करत असतात. आणि इकडे आता बघा मस्त असं प्रपोज वगैरे केलेलं आहे नवरदेवाने.
त्यानंतर त्यांचं फोटो सेशन वगैरे झालं थोडंसं आणि नंतर मग रिंग वगैरे घालण्याचा कार्यक्रम झाला त्यांचा. त्यानंतर मग इकडे आता केक कटिंग वगैरे होणार होती, तर टेबल लावलेला होता आणि इकडे सगळे आता त्यांचे फ्रेंड्स वगैरे आणि त्यांचे भाऊ बहिणी, इकडे नवरीचे पण सगळे रिलेटिव्ह, भाऊ बहिणी, सगळे नातेवाईक, त्यांच्या बरोबरीचे सगळे स्टेजवर जमा झालेले होते आणि मस्त असं उत्साहात त्यांनी केक कापला आणि नवीन आयुष्याला सुरुवात झालेली आहे त्यांची आता. त्यानंतर सगळ्यात आवडीचा कार्यक्रम सगळ्यांचा आपला जेवणाचा कार्यक्रम इकडे चाललेला होता. तर ते आटोपल्यानंतर इकडे जेवणं वगैरे करायला आम्ही आलेलो होतो आणि छान होतं जेवण पण. इकडे सगळ्या आम्ही बहिणी एकत्र बसलेलो होतो, बहिणीच्या मुली वगैरे, आमच्या मुली सगळ्या एकत्र बसलेल्या होत्या. सगळे पाहुणे मंडळींची पण जेवणं झालेली होती. आणि नंतर शेवटी मग तिकडे फोटो सेशन चालू होतं नवरदेव नवरीचं. त्यानंतर मग त्यांची जेवणं होणार होती. तर असा काही साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे फ्रेंड्स. त्यानंतर घरी आलो रात्री आणि ताई म्हटले की जेवणं वगैरे करून मग तुम्ही घरी जा. बाकीचे पाहुणे पण होतेच, मुलांना भूक लागली होती म्हणून सगळ्यांचं चाललेलं होतं. त्यानंतर ताईकडेच आम्ही कपडे वगैरे बदलून घेतले आणि रात्रीचं आता कसं आहे ना की जे खाण्याचे शौकीन असतात म्हणजेच नॉनव्हेज लवर असतात, तर त्यांना मटण खायचं होतं आणि त्यांच्यासाठी इकडे मटण होतं, पण बाकीचे जे खाणार नव्हते त्यांना व्हेज होतं. तर इकडे आता मस्त अशी मटणाची भाजी करणार आहे, पण कांदा खोबऱ्याचा मसाला तयार केलेला आहे, आलं लसूण वगैरे घालून. त्यानंतर इकडे मटण मस्त शिजवून घेतलेलं आहे. तर 15 जणांचं हे मटणाचा स्वयंपाक होता. तर या ठिकाणी आता शिजवून घेतलं, मोठंच असं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे तेल घालून. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं कांदा खोबरं लसूण आलं कोथिंबीर, तर ते वाटण घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर इकडे आता चांगलं गरम तेल झालेलं होतं आणि छान असा मसाला मी आता परतून घेणार आहे. त्यानंतर हळद घालणार आहे त्यामध्ये आणि बाकीचे मसाले घालणार आहे. गरम मसाला घातला आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे, असा एकत्र तो मसाला होता आणि ते सगळं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. तर इकडे आता मसाला छान परतून झालेला आहे आपला, तेल सुटेल तोपर्यंत छान परतायचं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येते. आणि इकडे डाळ्या म्हणजे हरभऱ्याची डाळ जी असते ना ती भाजून आणि मग त्याचं मिक्सरला बारीक वाटण तयार केलेलं होतं पावडर, आणि ते घालणार आहोत आपण. तर मी ना डाळ्या किंवा मग डाळीचं पीठ असं किंवा आणि बाजरीचं पीठ असं भाजून घालत असते, पण इकडे मोठी ताई होती तर ती म्हटली की हरभऱ्याची डाळ भाजून घातलं ना तर ते पण छान होते म्हणे भाजी. तर म्हटलं चला आज आपण ट्राय करूया. तर ते पण ताईने पावडर तयार करून ठेवली होती हरभऱ्या डाळीची. इकडे आता बघा मसाला बघू शकता तुम्ही, छान असा फ्राय झालेला आहे, तेल सुटत आलेलं आहे आणि मस्त असा खमंग वास सुटला आहे घरभर. तर त्यानंतर आता आपण त्यामध्ये ना जे आपलं शिजलेलं मटण आहे ना तर त्यामध्ये ते घालणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत आपण. तर आता सगळं मटण त्यामध्ये घालून घेते मी. तर इकडे आता मटण वगैरे घालून दिलेलं आहे. त्यानंतर हे जे डाळ्यांचं पावडर आपण तयार करून घेतलेलं होतं तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी करणार आहे आणि ते घालणार आहे, म्हणजे मग गुठळ्या होत नाही. छान असं पेस्ट तयार झाली आपली पातळ की ते आपण आता उकळी आल्यानंतर भाजीमध्ये घालायची आहे. खूप छान टेस्ट येते, अगदी मस्त गावरान आपण करतो ना तशी टेस्ट येते, खूप छान लागते. तर या ठिकाणी आता उकळी पण आलेली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाही त्यामध्ये आणि खूप असं तिखटही लागत नाही, छान मीडियम येते भाजी आणि टेस्टही खूप छान येतो. तर या ठिकाणी आता थोडं गरम पाणी अजून घातलं होतं भाजीमध्ये आणि भाजी आपली इकडे रेडी झालेली आहे, बघू शकता. त्यानंतर सगळ्यांचे जेवणं वगैरे आटोपले आणि आम्ही निघालो रात्री घरी. तर जवळजवळ 11:30-12 वाजलेले होते घरी जायला. आणि फ्रेंड्स, तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहत जा आणि ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. तर आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका अजिबात. तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवत जा, म्हणजे मग तुम्हाला जसे मी व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.